सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात रस्त्यांच्या कामांना वेग आला असून या कामांसाठी सुमारे पंचावन्न कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला. परंतु इतक्या मोठ्या प्रमाणावर निधी खर्च केला जात असतानाही ही होणारी कामे ठेकेदारांकडून अत्यंत निकृष्ट दर्जाची केली जातात. वापरले जाणारे मटेरियल हे कमी दर्जाचं वापरलं जातं. मुरुमाऐवजी मातीचाच वापर मोठ्या प्रमाणावर होताना दिसतोय. शहरातील महत्त्वाचा असणाऱ्या छत्रपती शाहू मार्गावरील केंद्र शासनाच्या भांडवली गुंतवणूक योजनेतून पंधरा कोटी सतरा लाख रुपये खर्च करून संबंधित ठेकेदारांना अत्यंत निकृष्ट दर्जाचा रस्ता केला. सदर रस्त्याला लेवल करण्यात आलेली नाही. रस्त्याकडेच अतिक्रमण काढणं गरजेचं असतानाही अतिक्रमणे तशीच ठेवून केवळ साठ फुटच रस्ता करण्यात आला. मातीचा वापर मोठ्या प्रमाणावर झाला. कडेची झाडं, विद्युत खांब काढण्याची आवश्यकता असतानाही तसे करण्यात आलेले नसल्याने आम्ही लोकहित मंचच्या वतीने अनेक वेळा याविरुद्ध आवाज उठवून प्रशासनाकडे निवेदनांच्या माध्यमातून कारवाईची मागणी करूनही याबाबत कोणताही ठोस निर्णय अथवा संबंधित ठेकेदारावर कोणतीही कारवाई झालेली नाही. काहीच दिवसांपूर्वी रस्त्याचं काम सुरू असताना छत्रपती शाहू महाराज मार्गाला डी मार्ट समोर भलं मोठं भगदाड पडल्याची घटना घडली होती. हे भगदाड म्हणजे निकृष्ट कामाचा प्रत्ययच होता. या कामातील निधीमधील टक्केवारी मोठी असून ठेकेदारांकडून संबंधित नेते आणि अधिकाऱ्यांना टक्केवारी दिली जाते. या टक्केवारीच्या रकमेमुळे ठेकेदारांकडून कमी दर्जाचं मटेरियल वापरून कामे केली जात असल्याचं निदर्शनास येत आहे. आपण नव्या रक्ताचे तरुण तडफदार आयुक्त आहात. आपण याबाबतीत जाणीवपूर्वक लक्ष घालून चौकशी कराल ही आम्हाला अपेक्षा आहे. या झालेल्या रस्ते कामांच्या दर्जांची तपासणी करावी, तसेच सदर कामे पूर्ण झाली नसतानाही बांधकाम विभागाने काही ठेकेदारांना काम पूर्ण झाल्याचं दाखवलं, याचीही चौकशी झाल्यास मोठा आर्थिक घोटाळा समोर येऊ शकतो. आपण तीही चौकशी लावाल ही अपेक्षा यावेळी लोकहित मंच सचिव आदित्य ऐवळे या उपस्थित केली.
लोकहित मंच सांगलीच्या वतीने सांगली महानगरपालिका आयुक्त साहेबांना आज आम्ही भेटून त्यांचा आज संविधानाचं पुस्तक देऊन त्यांचा आम्ही सत्कार केला. दुसरी गोष्ट अशी की शंभर फूट रोड गाजत असलेले शंभर फूट रोड हा साठ फुटी रस्ता आहे. त्या रस्त्याच्या कामात सगळा भ्रष्टाचार झालेला आहे, निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. अतिक्रमण वगैरे झाडं वगैरे काहीसुद्धा काढलेले नाहीत आणि ठेकेदारांना निकृष्ट दर्जाचं काम केले, त्याला काळ्या यादीत टाकून त्या ठेकेदाराची चौकशी करावी अशी आम्ही आज आयुक्त साहेबांच्याकडे मागणी केलेली आहे.